हा आपल्याला जो सुंदर पूल दिसत आहे हा आहे शकुंतला रेल्वेचा पूल. याची आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व इंस्टाग्रामला व फेसबुक पेजला आपल्या फॉलो करायला विसरू नका. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी सुरू झालेली शकुंतला रेल्वे ही अनेक वर्ष वराळवासियांची जीवनरेखा होती. विदर्भातील मूर्तिजापूर ते यवतमाळ या मार्गावर क्लिक निक्सन अँड कंपनी या खाजगी कंपनीने मीटर गेज रेल्वे लाईनची उभारणी केली होती. वराळात मुबलक पिकणारा कापूस मुंबईत आणि तेथून तेथूनच मँचेस्टरला सुतगिरण्यांना पुरवण्यासाठी या रेल्वे लाईनची इंग्रजांनी उभारणी केली होती. त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी ही लाईन उभारली तरी या शकुंतलेने लवकरच वराळवासियांना आपलेसे केले. अतिशय कमी तिकिटामुळे खेड्यापाड्यातील नागरिकांनी ही पहिली पसंती होती. आपण हा रेल्वेचा पूल मित्रांनो आजही बघू शकता. हा सांगवी रेल्वे येथील आहे. आजही तो दिमाखात असा टिकून आहे. आणि ही ट्रेन यवतमाळपासून दारव्हा, त्यानंतर कारंजा लाड, मूर्तिजापूर या पद्धतीने.
मित्रांनो, सध्या माझ्या मागे जी आपल्याला ट्रेनची पटरी दिसत आहे ही आहे शकुंतला रेल्वेची, जी की विदर्भातील कापूस हा इंग्लंडपर्यंत जाण्यासाठी तत्कालीन नि निल्सन अँड नेक्सन कंपनीने ही ट्रेन मित्रांनो सुरू केली होती आणि ह्या कापूस मँचेस्टरपर्यंत जाण्यासाठी ही ट्रेन सुरू करण्यात आली होती. परंतु आज आपण बघू शकता या ट्रेनचं हे जुनं ऑफिस इथे या ठिकाणी नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट जातो आहे आणि हे गेट मित्रांनो इथे असायचं आणि साईडला इथे जे आहे कर्मचाऱ्यासाठी क्वार्टर आपल्याला असलेलं दिसतं. तर मित्रांनो, ही ट्रेन लवकरात लवकर सुरू केली पाहिजे, कारण वर्धा यवतमाळ नांदेड हा जो प्रोजेक्ट आहे रेल्वेचा, तर ते दारव्यापासून फक्त अचलपूरपर्यंत ह्या ट्रेनला कारंजा मूर्तिजापूर मार्गे जोडणं आहे. हा प्रोजेक्ट मित्रांनो लवकरात लवकर सुरू व्हावा. तर आपण कॉमेंट करून सांगा. निश्चितपणे आपण हे गेट बघू शकता. हा इतिहास आहे मित्रांनो आपला, कारण यवतमाळ हा पांढरा सोनं पिकवणारा जिल्हा आहे. नॅशनल हायवे तीनशे एकसष्टपासून मित्रांनो ही ट्रेन गेलेली आहे आणि याला ब्रॉडगेज होणं गरजेचं आहे. तर बघूया आपण आता या संदर्भात.